हॅलो एव्हरीवन, तर आज आम्ही निघणार आहोत जयपूरसाठी. श्रीवा खूप एक्सायटेड आहे. पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे.
So on the way to Jaipur, Shiv. Shriv, are you excited?
ये
बाहेर जाऊया,
बाहेर जाऊया, बाहेर चाललो आपण श्रेया. हां, ये कुठे चाललो आपण?
बाहेर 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 जाऊया.
बाहेर चाललो आपण.
आपण शोधतो. ठीक आहे, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. शूज, ड्रेस, ड्रेस कुठे आहे तुझा? टायगर आला. ओ हा जी पप्पा, दोन्ही पप्पा
हम्म.
झालं गेलं.
फायनली आम्ही मुंबई एअरपोर्टला पोहोचलेलो आहे. खूप एक्सायटेड आहोत जयपूरला जाण्यासाठी. जयपूरला श्रीवाची मावशी राहते. आम्ही त्यांच्याच घरी राहणार आहोत आणि तिथूनच आम्ही जयपूर फिरणार आहोत. श्रीवाचा हा सेकंड बर्थडे आम्ही तिथेच सेलिब्रेट करणार आहोत. खूप धम्माल येणार आहेत. Stay tune. Mumbai एअरपोर्टला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता इथे आम्हाला सी आय डी अंकल भेटलेत, त्यासोबत आम्ही फोटो. श्रीवाचं फर्स्ट फ्लाईट एक्सपिरियन्स होतं, त्यामुळे आम्ही जास्त एक्सायटेड होतो आणि तिला तर त्यातलं काही कळत नव्हतं, पण बाहेर फिरायला मिळतंय म्हणून ती खूप एक्सायटेड होती. काय श्रीवा बाहेर?
हा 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 मी बसतो इथे, बसतो मी इथे बसतो. बस.
इथून प्लेन नाही दिसणार तुला, प्लेन नाही दिसणार. इथे वर बस, इथे वर बस.
शू, प्लेन मध्ये बसायचंय? नाही बसायचंय? नाही बसायचंय. चल जाऊया तिकडे प्लेन मध्ये. का ग? अच्छा, आपण गाडीमध्ये बसूया. बाबाच्या गाडीत बसणार तू? जाऊ जातात.
श्रेया,
जयपूर.
श्रेया कुठे आलो आपण? संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही जयपूरला पोहोचलेलो आहोत.
इथून खाली उतरूया, मग बॅगवर बसूया. ठीक आहे.
श्रीवा, श्रीवा, आपण कुठे आलो?
बाय.
काय दादाकडे आलो.
ए, लगेच सोडून देते.
बाहेर पाऊस चाललाय, माझ्याच हातात यायचं.
कशाची?
वाट कोणाची बघते, श्रीवाची की तुमची?
श्रीवाची श्रीवाची वाट बघते.
अच्छा.
आणि आलो खूप जास्त.
बंद है, नहीं चालू है. क्या है, समझ में नहीं आ रहा दूर से. चला, उद्या परवामध्ये बघू आपण.
हो.
ते का एकदाच घेऊन येते, मग बसू आरामात. इसको खिलाइए, खा लेगा ये.
मम्मा, मम्मा, मैं हाथ
म्हणू ये.
काय हवंय तुला?
धुण्यायचं, हात धुण्यायचं.
हँडवॉश.
खाऊन बघ.
इकडे समोरून कर ना हँडवॉश.
डिनर करून आम्ही घरी आलो आहे, पण घरी लाईट गेली आहे.
श्रेया, तू बाटली नाही पी, मी कपानी पितो. श्रेया, मी मोठं झालं.
कपडे चेंज करूया बेटा.
नाही.
दादाने कपडे चेंज केले बघ.
अंधार असला, अंधार असला असताना थोडी कपडे चेंज करून घे, म्हणजे तू फ्रेश होणार आणि फ्रेश झाला. छुपत फ्रेश, छुपत छुपत कपडे.
आजचा दिवस संपलेला आहे. आपण उद्या पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.